सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि अशा असताना माझ्यावर तुम्ही एक मुख्यमंत्री म्हणतात की कारवाई तपासून करू, दुसरे म्हणतात राष्ट्रद्रोहाची करा. अहो, राहुल सोलापूरकरनी केलेल्या विधानाला तुम्ही काय करणार आहे? याबद्दल हे मूग गिळून गप्प का आहे? कोठेकरांना तुम्ही देशातून पळून कसं जाऊ दिलं? याबद्दल हे गप्प आहे. आणि या सर्व प्रकरणाची नागरिक या नात्यानं आपण सर्वांनी मिळून या विकृतीचा आणि हा जो बोकाळलेला जो कारभार आहे, हा असंस्कृत असभ्य जे शासन वागतंय याचा आपल्याला सगळ्यांना मिळून धिक्कार केला पाहिजे, असं या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुणे या शहरामध्ये महाराष्ट्रभरातून मुलं शिकायला येतात. माझी मुलगी, माझा मुलगाही आपल्या जिल्ह्यात शिकलाय. मी मुलीला जेव्हा पाठवलं या शहरात शिक्षणाकरता, तिच्या वैद्यकीय शिक्षणाकरता, तेव्हा पुण्याला पाठवू नका असा सल्ला मला अनेकांनी जेव्हा दिला तेव्हा मला दुःख झालं की कधी कुठे कार्यकर्ता नात्यानं मी येऊ शकलो नसेल पुण्याला शिकायला, तो संदर्भ असेल, पण मी माझ्या मुलीला पाठवत असताना का तर हे शहर हे गर्दमध्ये कुठेतरी आता तरुणाई इथली ही भरकटत चाललेली आहे. हा संदर्भ एक बाप या नात्यानं आपल्या सगळ्यांसमोर मांडत असताना मला त्याला जोडून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचंय की जो गुजरात आहे त्या गुजरातलं कांडला बंदर जे आहे तिथे टनानी कोकीन, गर्द, ब्राऊन शुगर, रेड शुगर काय जे प्रकार आहे ते सर्व येत आहे. आणि या सगळं येत असताना त्याचं थेट कनेक्शन, गुजरात थेट कनेक्शन हे पुण्याला आहे का याचा तपास हा पोलीस करत नाहीये. ती माझी मागणी आहे की हे पुण्याला जे वाढत चाललेलं जे या घरचं सगळे जे आहेत ब्राऊन शुगर असतील, या सगळ्या भाग असतील, या सगळ्यांचं वाढत चाललेलं जे विद्यार्थ्यांमधलं कुमार अवस्थेतल्या मुलांचं जे प्रमाण आहे त्या गर्दच्या गर्दीमध्ये हे पुणे हरवून टाकण्याचं जे असंस्कृतिक स्वरूपाचं आणि क्रूर जे काम चालू आहे या संदर्भामध्ये गृह विभाग काय करणार आहे? या शहरामध्ये हा संदर्भ देत असताना मुक्तांगण सारखी एक संस्था या ठिकाणी उभी राहिलेली आहे. पु ल देशपांडेंसारखे महाराष्ट्र भूषण, एक महाराष्ट्राची अस्मिता असणारा एक व्यक्ती पुणे या ठिकाणी मुक्तांगण सुरू करतो. माझा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड, मी पुण्यात आल्यानंतर दरवेळेस दररोज आलेल्या प्रत्येक खेपेत मी दुपारचं जेवण ज्या माझ्या अनिल अवचट या प्रिय मित्राकडे करत होतो, आज तो मित्र नाही आहे, मात्र तो आणि त्याची पत्नी पुण्यामध्ये मुक्तांगण चालवतात आणि मुक्तांगण हे व्यसनमुक्ती केंद्राचं जगाला मार्गदर्शन करणार एक केंद्र असताना दुसरीकडे या प्रयत्नांना फोल ठरवण्याकरता आज गृह विभाग दुर्लक्ष करून पुणे शहराला या गर्दच्या गर्दीत जे ढकलत आहे, त्याचे आर्थिक हितसंबंध कोणाचे लागे बांधे आहे, एवढी मोठी गुंडागर्दी या ठिकाणी कशी होऊ शकते हा विषय आहे. त्यामुळे महिलांची सुरक्षा असेल, व्यसनांचा असेल, अनेक मुद्दे आहेत. आणि या सगळ्या कारभारांच्या माध्यमातून मी एक प्रश्न विचारला होता, तो आज पुन्हा या ठिकाणी विचारणं औचित्याचं ठरतं. एक तर महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री नाही आणि पूर्णवेळ गृहमंत्री नसताना एक स्वतंत्र गृहमंत्री हा महाराष्ट्राला असला पाहिजे. कारण आम्ही राजीनामा मागतोय, संतोष देशमुख प्रकरणातून मागतोय, इतर प्रकरणातून मागतोय. भांडवलदारांच्या घशात महाराष्ट्र आंदोलन देण्याचं काम सुरू आहे, त्या संदर्भात अनेक आकडेवारी आहे ती मांडतोय. मात्र आज संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्ष वेधेल अशा ठिकाणी आलेला असताना एक आमचा नव्याने एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे की महाराष्ट्राचा गृह विभाग घाशीराम कोतवाल चालवत आहे का? हा देखील एक ऐरणीचा प्रश्न आज या सगळ्या वास्तवाच्या माध्यमातून निर्माण होत आहे. त्यामुळे घाशीराम कोतवाली कारभार हा जर गृह विभाग करत असेल तर त्यामध्ये दुरुस्ती करणार आहे का आणि हा कारभार घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा एकीकडे नागरिकांना प्रश्न विचारत आहोत आणि झणझणीत टीका करत असताना ती वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चित करतो आहोत. तर दुसरीकडे पूर्णवेळ गृहमंत्री हा महाराष्ट्राला मिळणार आहे का, हा देखील आमचा प्रश्न आहे. अधिक मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊन.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.